नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बेलवळे बुद्रुक गावच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. बेलवळे बुद्रुक गावच्या विकासासाठी कोट्यावधीचा फंड दिला आहे. उर्वरित विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. बेलवळे बुद्रुक येथे ग्रामपंचायतीच्या विविध विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी खासदार संजयदादा मंडलिक होते. संजय मंडलिक यांचा थोड्या मताने पराभव झाला आहे. त्यांनी नाउमेद न होता पुढील खासदारकीसाठी कामाला सुरुवात करावी. स्वर्गीय खासदार मंडलिक साहेब यांचे रक्त त्यांच्या अंगात आहे, त्यामुळे ते निश्चित बाजी मारतील असा विश्वास व्यक्त करताना नामदार मुश्रीफ म्हणाले.
मला वाटते कोल्हापूर जनतेचं मी मनपूर्वक अभिनंदन करेन. आपल्याला दुर्दैवानं पराभव झाला, पण या पुढच्या काळात ना उमेद होता. मंडलिक साहेबांचं रक्त त्यांच्या अंगामध्ये आहे आणि त्यांचा स्वभाव होता, ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला की ते दुप्पट वेगानं पराभव पचवून पुढे यायचे. तशा प्रकारचं काम त्यांनी येत्या विभागात करावं आणि पुढच्या वर्षी पुन्हा एकदा या जिल्ह्याचं खासदारपद भूषवून केंद्रात मंत्री व्हायचं आपलं स्वप्न पूर्ण करावं अशी अपेक्षा काळबागा देवाच्या निमित्ताने मी या निमित्ताने करतो.
यावेळी माजी खासदार संजय मंडलिक यांनी माझा पराभव केवळ विरोधकांनी बुद्धिभेद करण्याचे काम केले असे सांगताना ते म्हणाले.
बसणार सगळी व्यासपीठावर बसणारी मंडळी राजकारण करणार नाही अशा पद्धतीची अवस्था आहे. आणि कुठल्याही अल्पसंख्याक समाजानं कुठल्याही या पद्धतीचं बुद्धिभेदाचं राजकारण या पुढच्या काळामध्ये लक्षात घेऊ नये. केवळ विकासाचं राजकारण, समाज पुढे नेणारं राजकारण या पुढच्या काळामध्ये डोळ्यापुढे ठेवावं. या राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना देत असताना समाज मोठा झाला पाहिजे, सामान्य माणूस मोठा झाला पाहिजे, गावचा विकास झाला पाहिजे, या भूमिकेतच पुढच्या काळामध्ये आपण काम करायचं आहे. आणि त्याला पाठिंबा देण्याची भूमिका निश्चितपणानं या विभागाचा जरी मी आता सध्या खासदार नसलो तर निश्चितपणानं राज्य शासन मुख्यमंत्री शिवसेनेचे, उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, भारतीय जनता पक्ष, मी महायुतीचे आहेत आणि कुठलीही कामं या निमित्तानं थांबणार नाहीत या पद्धतीची दक्षता आम्ही घेऊ, एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो.
यावेळी विविध विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण तसेच बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप, शैक्षणिक व गुणवंतांचा सत्कार आदी कार्यक्रम नामदार मुश्रीफ व माजी खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नारायण पाटील, विलासराव पाटील, मनोज फराकटे, नामदेव चांदणे यांची भाषणे झाली. यावेळी भैया माने, युवराज पाटील, सुनीलराज सूर्यवंशी, विकास पाटील, मनोज फराकटे, धनाजी बाचनकर, नेताजी पाटील, जयदीप पवार, रावसो खिलारी, दिनकर कोतेकर, सरपंच रोहिणी पाटील, उपसरपंच सुनीता सावेकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह विविध गावचे सरपंच, विविध संस्थेचे पदाधिकारी आदी उपस्थित होते.